हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आता उठल्यात, मस्त अंग धुवून झालेला. सकाळचं वाजल्यान 7 वाजल्यान. तर पहिले गरमागरम चहा पिता ना आईला चहा घेऊन जाता. आईला लवकर चहा लागतं ना त्याच्यामुळं. तर पहिले इथला चहा पिता मी माझा ना आईला पहिले घेऊन जाता. यो बघा, यो माझा चहा आहे. आईसाठी मस्त थर्मासमध्ये चहा घेतलेला, त्याबरोबर 4-5 बिस्किटा घेतल्या, एक वाटी घेतली. या मी चहा पिता पहिले. चला तर गाईज पोचलो साई हॉस्पिटलमध्ये ना आईला चहा घेऊन आल्या. चला आता आतमध्ये. अरे बाबा झोपल्या. ह्यो आपला बंटी हा ताणून झोपली. अरे उठला उठला बंटी शेट, उठला बंटी शेट, उठला बंटी शेट, उठला. हे उठ रे, किती झोपते? 7:30 वाजायला लागले. आई झोपले. चला तर गाईज पोचलो दुकानामध्ये ना सगळी साफसफाई करून झालेली आहे. तर आपली या साईडला मालाची गाडी येईल, तर पहिले माल उतरून जाव. लय लेट आणणार तुला. <laughs>
टाइम कमी काम.
हा, यो आवरा माल आले.
गाडी नाही कुठं पण ते सीएनजी टाकू नको का ते.
का टाकलेली?
सीएनजी कुठे होतं?
का सगळा धंदा लावून झालेला. तर या साईडला मस्त व्हाईट कोलबी आहे. कोलबीची साईज आज जरा मोठी साईज आहे. पावमध्ये 8-9 पीस येतील अशी कोलबी आहे. या साईडला पोचे आहेत, पाव किलो आणि 2 पोचे. बारीक साईजची पापलेट आहेत, बारीक म्हणजे अर्धा किलोची 3 पापलेट आहेत. या साईडला मस्त बागरात बोंबील आहेत, बोंबील तर मस्त आहेत. तो डॉलरचा माल आहे. या साईडला मस्त राणी आहेत, बारीक हलवत, हे मोठा हलवत जरा अर्धा किलोचा, तो पाव किलोचा. या साईडला बारीक पापलेट आहेत, अर्धा किलोमध्ये 4 पीस येतील. तो पाऊण किलोचा एक खापरी पापलेट आहे. या साईडला जितारी, जितारी आज कमी करल्यान बरं, गिरायक गेला का तसा घालू. आज मंगळवार आहे ना त्याच्या मुला. या साईडला 2 रावस लावल्यान, एक कुप्पा लावले, ती 4 काट्या लावल्यान. कोणाला लागला तर बरं काढून देन. या साईडला मस्त सुरमई आहेत. पोचलो घरा, मस्त नाश्ता न्यायला आल्या गरम गरम किशोरीने बनवलेला.
बोंबीलच दवाखाना असतो.
अजून काय हे बघा कालचं बोंबीलात.
कॉलेज.
हा दे ना, दे ना, दे असं त्या दे.
तुम्ही तिघं का?
हा तिघा.
एकटी आलं का?
हा दे लवकर. या बघा काल ज्या डेट आहेत कालच्या, यांना आता मस्त गरम करायच्या आहेत. कर गरम.
नाही.
छान आहे. आता नाश्ता घेतलेला, आता आता जायला निघता दुकानावर. गाडीला चावी लावलेली तर चला चला या दुकानामध्ये पोहोचल्या तर पहिले मस्त नाश्ता करून घेता. या साईडला मस्त बोंबील आहेत आणि या कालच्या डेट्यात या नाश्ता करायला मस्त गरम गरम नाश्ता करून दिलेला किशोरीनी.
सोन्या, हे सोन्या, ह्याला भूक लागली वाटते, येऊन इथं बसली. या चहा ठेवून बस. सोन्या, चला या. एक साईडला क बोलताना त्याला चहा ठेवले. त्याला तर डबा कुठे आहे का माहीत. त्याला तर डबा, त्याला तर डबा, त्याला तर डबा, त्याला तर डबा नाही आणायला लागेल वाटतं. येन येन काही नाही सामान इकडं त्याला तर डबा. चला कुठला यो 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 वाला. चल यो बघा, त्याला तर डबा आणला. आम्हाला एक महिन्याला एक त्याला तर डबा लागतं, त्यासाठी आई 3-4 डबा एकसाथ आणते, म्हणजे 3-4 महिने बघायला नको. यो बघा, मी त्याला भरून दिला. आता चहा पिताना लगेच जायला निघता. ते कर नको जावे, ही चालू आहे. चला ही बघा जुली बघा कशी बसले मस्त. दरवाजा खुला आहे ना. हां यो बघा एक रानटी कबूतर आले. चल ये चावी कॅच कॅच. बघा रोशन संतेची गाडी न चावी. चल हे बघा झोपणशात उठून चालल्या दोघं बी. किती वाजले रे? 4 वाजून गेले तरी अजून दुकानावर जायचं बघताय ना दोघांचा. चल पटापट. शिटी बी वाजवता येत नाही. पोचलो दुकानामध्ये, दुपारचं वाजलं 4:15 वाजलं. आई आता दवाखान्यानं, त्याच्यामुळं मी असं म्हणजे घरात जेलो, जसा जेवून झोपलो तसा झोपूनच राहिलो. अलाराम वाजलं पण काही मी उठलो नाही, तर जरा लेट उठलो. लास्टला बंटी उठवायला आला तावा मी उठलो. तर आता मस्त लगेच चहा पिला, लगेच नाक्यावर धावत धावत आलो. धावत म्हणजे गाडीवर आलो. यो बघा या जे मुला यो म्हणा उठवायला आला ना तर अजून झोपून राहिलो असतो. टाईम बघा बराबर किती झाले, 4:20 झालं. सगळा आल्या आल्या फटाफट पहिले मावरा लावून घेतलेला बरं, कस्टमर येऊन गेला असते ना अर्ध. तर काही या मस्त आपले बिरूबाईची लशी प्याव, थंडी थंडी एक लशी होऊन जाऊ दे. दे रे, 2 लशा दे, हाफ हाफ दे. ती मलाही नको टाकू, साधी दे. लय भारी लय भारी म्हणजे लय भारी लशी असते ही. हाफ अजून एक दे. चला या मस्त लशी आणली, एक बंटीसाठी आणि एक माझ्यासाठी लशी आणलेली आहे. हा तुला चहा नको मला तुझा, मी लशी पिन.
चला गाईज, या नाश्ता करायला या. संध्याकाळचं वाजलं 7:30 वाजलं, तर आम्ही मस्त दोघा जण नाश्ता करून घेता. मी आहो नाही आपला आवडता आपला सगळ्यांचा बंटी आहे. या बघा बघा, आवडता बोलायला हे स्माईल बघा त्याची. बाबा लय हुशार आहे रे. केस बघ कसं कपल्या इकडे बघ
चुप रे.
कसा दिसतं बा बुजलेला कोंबडा.
अरे ते चुकून राहिले केसात बाबा ते.
चप या नाश्ता करायला या लाल्या या. तर काही रच्चं वाजलं 9:45 वाजलं, तर आताच घरा आल्या, दुकानावल्या दुकान बंद करून आताच घरा आल्या, अंग धुल्या, आता चाललो आईजवळ चाललो. लोक
खार बिस्किट घेते.
हा घे घे. चला तर काही टिपटॉप मधून आईसाठी खाऊ घेतलेला, तर आता चाललो मस्त दवाखान्यात. कसं लक्ष दिल्यावर कसा व्हायला हे बघा मस्त आपलं भाऊ बसले ना आरामान, त्यांचा काम फक्त इथं लिफ्टचा काम. तर आपलं रोज व्हिडिओ बघत असताना ते न चुकता आपलं व्हिडिओ बघत असताना. पोचलो का? पोचलो पोचलो.
तीच आहे.
अरे बाबा, ही वलकीची माणसात आपली, क्या बात आहे. चला
चालल्या.
तू कशी आली? ए, तू कशी आली किशोरी?
बघाला नाही
काय नाही आणणार बाबा.
बघायला नको याला.
तू पण आली.
सकाळपासून आला ना मला.
हा
येतो नंतर बोलतो.
जा तू काय आणले, काय काय आणले खायला सांग बरं.
खायला आईला जाम काही बी आणलेला
अरे खोकला मारण्याचं ते बिस्कुट फुसकुट करणार आणले ते.
खोकला झाले यार.
मला का माहीत.
तो खोकला पहिलेच झाले.
हो ना.
हा ना, तो धूप देताना.
मला सांगला तर
हा वस्तीला आली.
हे वस्तीला नाही, वस्तीला नाही, पेशंट बघायला आल्यावर लगेच जाऊ आता. वस्ती बिस्तीला नाही.
लाईटी चालू आहेत.
बहिणीचं काय ऐकू नका ना, भाच्याच पण ऐकू नका. बायला बघेल ना, आता जाईल घरा पोचायला मला 10:30 होतील.
अरे कोणच्या भुगता त्या बी समजे नाही का तुम्हाला? हा हो काय करते? चप लाल्या ही एक बघा टेम्पोमध्ये येऊ. अरे बाबू ए असती चावती ती वलकी ती काही ना करणार. लय डेंजर आहे. रेकॉर्ड 25 जणांना ह्यो चावले. त्याबरोबर हे दोघं जण लगेच धावत धावत येतात. हे बघा तो एक नाही ह्यो एक. बघ किती प्रेमाने आले बघा तो आज. शप खायला काही नाही. पोचलो घरांना. टाइम बघ किती झाले, 10:45 वाजले रच्च. तर या साईडला मस्त रोशन भाऊने आपल्या आधी खाऊ आणलेला खेळली. खाऊच आहे ना काय डिमार्ट तलेगाव, तलेगाव पुण्याशा. हे काय आहे? पोल्या. अरे काय आहे?
पापड आहेत.
पापड असेल ना मोठा पापड, बापू रास मोठा पापड. तो स्पेशल गिफ्ट आलेला पुण्यावले आले. ही साडी किशोरीसाठी साडी आली ही बघा, सुंदर लय भारी साडी आहे, मस्त आहे रे, चमकत. ते आपल्याला काही समजत नाही कपड्यामध्ये, यानंच बरा समजतं त्या.
आईला औषध आलं.
हा आईला औषध आहे.
कॅन्डल आहे बा. मस्त आहे का?
हे काय अगरबत्ती आहेत का?
नाही, मेणबत्ती आहे.
मेणबत्ती, सॉरी मेणबत्ती. आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.